आत्ताच आलो आणि पहिलीच कॅच बघा, ही बघा, पहिलीच कॅच झालेली आहे. आणि बघूया आता किती मोठी आहे. तुम्हाला बोललो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, 100% तुम्हाला आज रिझल्ट दाखवणार आम्ही.
तर बघूया किती मोठी कॅच आहे. असती घे, असती घे. पहिली कॅच. बघूया. बहुतेक तर हेकरू वाटतंय. हो बघ, हेकरू आहे, हेकरू आहे.
आणि पहिलीच कॅच बंधन खाडे.
पहिलीच कॅच बघा, हेकरू.
हेकरूची साईज बघा, साईज, साईज बघा, साईज. काय बोलणार आहे पोराला, काशा खडकावर आलाय तरी पाक मारतय. ह्याला वाटलं काय खारीनच आहे येऊ. अरे काय तरी व्हायचं, सुधरा सुधरा. ये रे, असं काय करता, वाट लाव. खूप टाइम झाला, कायच लागत नाही. हेकरू मागाशी कॅच लागले, पण आता पूर्ण 1-2 तास झाले कायच लागलंय नाही. आता एका एकाची तोंडा बघा, तोंडा. अरे हे लागला काय? तोंडा बघा, तोंडा आहे काय एकाची. अशी तोंडा पडलीत ना, 1-2 तास झाला कायच लागलंय नाही. स्वराज, तोंडा बघा, तोंडा. अशी ना पडली पडली तशी काय आंबट झालं, आंबट. काय हेकरू नाही लागत, नाही काय मासा लागत. म्हणून सुरुवात बघा कसली केली ह्यानी. काय चिंबोऱ्या काढतोय का तर बोलतो घरचा कालवण तरी होईल. कुर्ली कुर्ली करत आलाय तो पण. काय बोलशील याला.
खूप टाइमने लागलेला आहे आपल्याला. बघूया, आद्याला लागलाय. म्हणजे खूप वेळ नाही, मौसम एवढा बिघडलेला ना, जाम बिघडलेला आणि खूप टाइमने लागलाय. बघूया कॅच काय आहे नक्की, फिंगर मार्क आहे काय हेकरू आहे ते काय अजून समजत नाही. तर जवळ जाऊन बघूया काय आहे तो. सध्या तर वाटतं हेकरू, पण बघूया कॅच. अरे बाबा, हेकरू
झाला, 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 काम झाला, काम झाला, खतरनाक. हेकरूची साईज बघा, साईज बघा.
आणि आद्या किंग. ए, हेकरू दाखव. साईज बघा, साईज. शेवटी एवढ्या तासातून कष्ट घेऊन घेऊन.
कॅच तुम्हाला दाखवतो बघा. काशा खडकावर पावसाचं वातावरण जास्त होता म्हणून कॅच काय झालेच नाही. तरी पण कॅच बघा तुम्ही एकदा. तीनच झालेत पण बिग कॅच आहेत, जास्त नाही. एक छोटी फिंगर मार्क आहे, जास्त काय मोठी नाही ती पण. पण हा 1 नंबर पीस, हा 2 नंबर पीस, हा 3 नंबर पीस. पीस एक नंबर आहेत तिन्ही पण.